धारदार शस्त्रानं गळा चिरून घानवडच्या माजी उपसरपंचाचा खून. घानवड येथील माजी उपसरपंच बापूराव देवाप्पा चव्हाण वयवर्ष सत्तेचाळीस यांचा भर दिवसा धारदार शस्त्रानं गळा चिरून खून झाल्याची घटना गार्डी तालुका खानापूर इथं आज दुपारी तीनच्या सुमारास घडली. खुनाची माहिती मिळताच उपविभागीय पोलीस अधिकारी विपुल पाटील, पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे पोलिसांसह घटनास्थळी दाखल झाले. सदर मृतदेहाचा पंचनामा करण्यात आला. घटनास्थळी बघ्यांची मोठी गर्दी झाली होती. चव्हाण हे पोल्ट्री तर विटा इथं सराफ व्यवसाय करत होते. आज दुपारी ते घानवड येथून गार्डी नेवरी रस्त्यावरून काही अंतरावर असलेल्या गार्डी हद्दीत असणाऱ्या त्यांच्या पोल्ट्री शेडकडे बुलेटवरून निघाले होते. ते गार्डीच्या हद्दीत आल्यानंतर त्यांच्या गळ्यावर धारदार शस्त्रानं वार करून त्यांचा अनोळखीनं खून केल्याचं घटनास्थळावरील माहितीवरून स्पष्ट झालंय. खुनानंतर पसार झालेल्या हल्लाखोरांचा पोलिसांनी शोध सुरू केलाय.